सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.
आरोग्य शिबिरात 400 स्त्री पुरुषांची आरोग्य तपासणी करण्यात आली. मुस्लिम युथ फाउंडेशनला पाठिंबा, नागरिकांचा प्रतिसाद. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहकर येथे फाउंडेशनने आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला असून शिबिरात 400 जणांची तपासणी करण्यात आली. शिबिरात doctor Sameer, doctor Ram Khokle, doctor Aslam Dosani, doctor Prashant Narwade, doctor Sheetal, doctor Mohsin Arshan, Furqan Khan Jamadar यांनी नागरिकांच्या आरोग्याची तपासणी केली. संस्थापक अध्यक्ष मुजाहिद खान व सदस्य दानिश खान, अहमद शहा, तोहिद शहा, जफर खान, जफर शहा, आरिफ शेख, झाहिद शेख, एतेशाम शेख व सर्व सदस्य उपस्थित होते. यासीन खान, जफर शहा, शेख सलमान, सना यांची विशेष उपस्थिती होती.
खान अशफाक शहा, पत्रकार इजाज खान आदींची प्रमुख उपस्थिती होती. रोगनिदान शिबिरात तपासणी करताना तज्ज्ञ डॉक्टर. वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिरात मेहकर तालुक्यातील सुमारे 400 महिलांनी रुग्णांना मोफत औषध दिलं. तसेच शिबिरात 100हून अधिक स्त्री पुरुषां रुग्णांची तपासणी व मोफत उपचार करण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी मुस्लिम युथ फाउंडेशनच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.